स्थानिक आमदार सुहास कांदे यांचे बिनबुडाचे आरोप. छगन भुजबळ हे भारती पवारांचेच काम करत असल्याचा राष्ट्रवादीचा निर्वाळा. भुजबळांचं नाव घेतल्याशिवाय कोणी मोठं होत नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचे विधानसभा अध्यक्ष विनोद शेलार यांचा कांदेंना टोला. 2 दिवसांपूर्वी नांदगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुहास कांदे यांनी मंत्री छगन भुजबळ हे शरद पवार गटाचे काम करत असल्याचा आरोप कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात केला होता. तशा आशयाच्या पोस्ट देखील त्यांच्या वतीने व्हायरल करण्यात आल्या होत्या. या सगळ्यांना आज नांदगाव विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष विनोद शेलार यांनी उत्तर दिले. यावेळी त्यांनी भुजबळांचे नाव घेतल्याशिवाय कोणी मोठं होत नाही, यामुळे स्थानिक आमदार असे खोटं आरोप करताय असा टोला आमदार कांदे यांचं नाव घेता त्यांनी लगावलाय. त्यांनी सांगितलं की आम्ही महायुतीचा धर्म पाळतोय आणि आम्हाला कुणी शिकवू नये असं सांगितलं तर भारती पवार यांना लीड मिळाला तर भुजबळ यांच्या नावावर जाऊ नये म्हणून असे आरोप करण्यात येत असल्याचा आरोप शेलार यांनी केला आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष अरुण पाटील, तालुका अध्यक्ष विजय पाटील यांच्यासह इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघाची सन 2024 ही निवडणूक सुरुवात झालेली आहे. या निवडणुकीत आरोप प्रत्यारोप हे होत आहे. मी नांदगाव विधानसभा मतदारसंघाचा राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष विनोद शेलार, मी आपणास सांगू इच्छितो की आपण बघितलं असेल, 2 दिवसापूर्वीच महायुतीच्या काही नेत्यांनी आरोप केले की राष्ट्रवादी काँग्रेस नांदगाव मतदारसंघातील ही महायुतीचं काम न करता दुसऱ्या पक्षाचं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांचं तुतारी या चिन्हाचं काम करत आहे. परंतु मी आपणाला सांगू इच्छितो की 2 दिवसापूर्वीच भारतीताईंचा दौरा झाला. त्या दौऱ्यामध्ये मी स्वतः उपस्थित होतो. हा दौरा नांदगाव मतदारसंघातील मालेगाव तालुक्यातील 3 गटांमध्ये झाला. पूर्ण दौऱ्याला मी उपस्थित होतो आणि आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व सर्व मंडळी जी आहे ही कमळ या चिन्हाचंच काम आणि भारतीय जनता पार्टी या पक्षाचंच काम करत आहोत. कारण युती धर्म कसा पाळायचा हे आम्हाला चांगलं माहीत आहे. कोणीही येऊन आम्हाला युती धर्म कसा पाळावा हे शिकवण्याची आम्हाला गरज नाही. खरं तर जे नेते हे वक्तव्य करत आहेत तर मला काही गोष्टी त्याच्यातनं अशा जाणवत आहेत की उद्या भारतीताई यांना जर नांदगाव मतदारसंघामधनं लीड मिळाला तर हा लीड भुजबळांच्या नावावर जायला नको, हा लीड हा आपल्याच नावावर पडला पाहिजे. म्हणून ते आज एक ग्राउंड तर तयार करत नाही असं की बुवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी भारतीताईंचं म्हणजेच BJPचं काम केलं नाही आणि ते फक्त केवळ आणि केवळ आपणच करतो आहे असा दाखवण्याचा एक केविलवाना प्रयत्न येथील संबंधित नेते व आमदार हे करीत आहेत. मी यांना सांगू इच्छितो की मागे महाविकास आघाडी होती, ज्यावेळेस भुजबळ साहेब पालकमंत्री होते आणि त्यावेळेस ह्या नांदगावला पूर आला, त्यावेळेस भुजबळ साहेब इथे पाहणीसाठी आले होते आणि आपणा सर्वांना माहीत असेल, पत्रकार बंधूंनाही माहीत आहे की त्यावेळेस सर्व जनतेनेही बघितलं की त्यावेळेस सुद्धा या आमदारांनी तिथं वाद घातला आणि निधी देत नाही. म्हणजे हे पूर्वपार हा वादाचा विषय जो आहे हा चालत आला. पण मी एवढंच शिंदे साहेबांना एक विनंती करतो की आपल्या आमदारांना, आपल्या नेत्यांना आवरा, कारण की ही जी निवडणूक आहे ही विधानसभेची निवडणूक आहे किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या नाहीत, ही देशाची निवडणूक आहे. आपल्या सर्वांना आपले आदरणीय नेते मोदी साहेब यांना पंतप्रधान होताना परत एकदा बघायचे आहे. तिसऱ्यांदा त्यांना आपल्याला जर पंतप्रधान करायचे आहे तर सर्वांना एक दिलाने काम करावं लागेल. आणि यात एक गोष्ट मी अजून अशी सांगू इच्छितो की दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये हे कोणी विसरून जाऊ नये की 4 विधानसभा मतदारसंघ हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, 4 आमदार हे इथं राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद ही मोठ्या प्रमाणात इथं आहे आणि तरी बीजेपीला ही उमेदवारी आहे आणि आम्ही सर्वजण भारतीताईंचं काम करत आहोत. आणि दुसरा विषय भारतीताईंबद्दल सांगायचा म्हटला तर भारतीताई यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसच्या होत्या. 2014ला भारतीताईंनी जी उमेदवारी केली त्यावेळेस आम्ही सर्वजण भारतीताईंचंच काम करत होतो. भारतीताईंचे किंवा AT Pawar साहेबांचे, आमचे सर्वांचे आणि भुजबळ साहेबांचे हे घरगुती रिलेशन आहेत आणि त्यामुळे आम्ही आजही भारतीताईंचंच काम करतो आहे. परंतु संबंधित नेत्यांना, काही नेत्यांना भुजबळांचं नाव घेतल्याशिवाय त्यांना माहिती आहे की चॅनलवर बातम्या लागत नाही, मोठं होता येत नाही आणि म्हणून हे लोक नाव घेत असतात वारंवार. पण त्यांनी एक गोष्ट विसरून जातात की भुजबळ साहेबांचं राजकारण हे 50 वर्षाचं आहे. अरे आपलं वय सुद्धा तेवढं नाहीये. भुजबळ साहेबांनी जेवढा कालावधी राजकीय याच्यात घालवला तेवढं आपलं वय सुद्धा नाहीये. तर मला असं वाटतं की या नेत्यांनी विचार करून बोलावा की ही निवडणूक त्यांची नाही किंवा ही स्थानिक स्वराज्याची निवडणूक नाही, आमदारांची नाही, विधानसभेची नाही, ही निवडणूक देशाची आहे. आपल्याला मोदी साहेबांबरोबर जर जायचं आहे तर सर्वांनी एकत्रित काम केलं पाहिजे. आणि यात जे आमचे नावं घेतले आणि सांगितलं की आम्ही यांच्याबरोबर त्यांच्याबरोबर किंवा फोटो व्हायरल केले, मी एक अशी गोष्ट सांगू इच्छितो की काही शिवसेनेचेही नेते मिटिंगा घेत आहेत आणि ते सुद्धा तुतारीचं काम करतायत. मग आम्ही काय ते दाखवायचं का त्यांचे फोटो? आपल्याला निवडणूक करायची, वाद घालायचा नाही. आणि यामध्ये जे संबंधित आमदार साहेब आहेत यांनी महाविकास आघाडीची महायुतीची मिटिंग घेतली, त्या मिटिंगमध्ये आमच्या नेत्यांचे फोटोच नाही बॅनरवरती, ते पॉम्पलेट असेल त्यामध्ये भुजबळ साहेबांचा फोटो नाही, आदरणीय आमचे आमदार माजी आमदार पंकज भाऊंचा फोटो नाही, कुठल्याही राष्ट्रवादीच्या नेत्याचा तिथं फोटो नाही. तर आम्ही त्या मिटिंगला कसे जाणार? आम्ही कोणाच्याही दारात जाणार नाही. आम्ही युती धर्म हा पाळणार आहोत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पूर्णपणे हे लेटर हेडवरती छापलेलं हे आहे, आपण बघू शकता. याच्यावरती भुजबळ साहेबांचा किंवा कोणत्याही आमच्या नेत्यांचा फोटो नाही. त्यामुळे यामध्ये आम्ही आमच्या पद्धतीने सर्व महायुतीचंच काम करू, कमळ या चिन्हाचंच काम करू आणि भारतीताईंचंच काम करू. कोणीही आम्हाला निष्ठा शिकवण्याचा प्रयत्न करू नये, कारण की कोण किती निष्ठावान आहे हे पूर्ण महाराष्ट्राने बघितलं आहे काही दिवसांपूर्वी. त्याच्यामुळे आम्हाला कुणी निष्ठा दाखवण्याची काही गरज नाही. आणि एक ट्रेंड नवीन झालेला आहे नांदगाव मतदारसंघात की जोरात ओरडून बोललं किंवा दरडावलं की समजा आपली बाजू खरी आहे आणि समोरच्याची बाजू हलकी आहे असं दाखवण्याचा प्रयत्न केला जातो. पण मी सांगू इच्छितो की आम्ही आदरणीय अजितदादा पवार यांचे कार्यकर्ते आहोत, आदरणीय भुजबळ साहेब यांचे कार्यकर्ते आहोत आणि राष्ट्रवादी काँग्रेसची एक शिकवण आहे की राष्ट्रवादी काँग्रेस ही सर्व शांततेत काम करते आणि व्यवस्थितपणे राष्ट्रवादी काँग्रेसला हे सगळं माहीत आहे का कशा पद्धतीने काम करायचं. आज आपण जर बघितलं असेल तर आमचे अरुण भाऊ पाटील शहर अध्यक्ष, विजूभाऊ पाटील तालुका अध्यक्ष व सर्व कार्यकर्ते मंडळी ही जोमाने कामाला लागलेली आहे. पंकज भाऊ पण दौरा करता आहेत आणि जो भारतीताईंचा आता नांदगावचा दौरा होईल त्यात आम्ही सर्वजण बरोबरच असू. फक्त आम्ही कोणाच्याही दारात जाणार नाही आणि कोणाचं ऐकण्याचे आम्हाला कारण नाही. आम्ही महायुतीचा धर्म कसा पाळायचा यासाठी आम्हाला तेवढं समजतं, एवढं मी या प्रसंगी बोलतो.
Jan Jagar Marathi साठी आम्ही निशे मनमाड. आता इंग्रजी माध्यमाच्या शाळेत प्रवेश घेण्यासाठी बाहेर जाण्याची गरज नाही. नांदगाव शहरात सुरू होतंय मराठा विद्या प्रसारक मंडळाचे होरायझन अकॅडमी CBSE school. मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, चांगल्या शिक्षणासाठी आपल्या तालुक्यात सुरू होत आहे होरायझन अकॅडमी CBSE school. शैक्षणिक वर्ष 2024-25 साठी नर्सरी ते सिनियर KG प्रवेश सुरू. शाळेची वैशिष्ट्य: प्रशस्त इमारत, CBSE pattern, मुलांकडे वैयक्तिक लक्ष, उच्च शिक्षित शिक्षक आणि विशेष म्हणजे नैसर्गिक वातावरणासह विद्यार्थ्यांसाठी खास बस सेवा उपलब्ध. तेव्हा विचार कसला करताय? आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा.
Myself, Poonam Made, the principal of Horizon Academy, and our classes starts from preschool, nursery to senior KG, and for primary section, standard 1st to standard 5th. So, parents, our features are good infrastructure, well-trained teacher staff, field trips, activity-based education, bus facility, and many more. So, why are you waiting? Please come on the school and confirm your ward's admission. For more details, contact 9665914751. Thank you. Have a nice day.
आदरणीय नितीनजी ठाकरे साहेब व संपूर्ण कार्यकारिणीचे मी नांदगाव तालुक्याचे सन्माननीय सभासद व नांदगाव तालुक्याच्या सर्व पालकांच्या वतीने आभार मानतो. नांदगाव तालुक्यामध्ये नव्याने सुरू होत असलेले होरायझन CBSE पॅटर्नची स्कूल हे या शैक्षणिक वर्षामध्ये चालू होत आहे आणि प्रचंड असा रिस्पॉन्स या CBSE स्कूलला मिळालेला आहे. खरं तर संस्थेचा होरायझन हा एक ब्रँड आहे. आज संस्थेचे या जिल्ह्यामध्ये जवळजवळ 14 ते 15 स्कूल्स या आहेत आणि नांदगाव तालुक्यामध्ये आज जर बघितलं तर जवळजवळ 300 ॲडमिशन पूर्ण झाले आहेत. भविष्यात रोज ॲडमिशनचा वेग वाढतो आहे. त्यानिमित्ताने खऱ्या अर्थाने मी संस्थेचे आभार यासाठी मानेल की होरायझन CBSE स्कूलच्या निमित्ताने एक शैक्षणिक क्रांती ही नांदगाव तालुक्यात झालेली आहे. तर अवश्य मी नांदगाव तालुक्यातल्या सर्व पालकांना विनंती करेल की एकदा अवश्य भेट देऊन आपल्या पाल्याचा प्रवेश आजच निश्चित करावा.
प्रवेशासाठी संपर्क सौ पूनम मडे, प्राचार्य, horizon academy CBSE school. Mobile क्रमांक 9665914751, 9834532518.